जय महाराष्ट्र मित्रांनो, सुप्रभात. आज संकट चतुर्थी, तर संकट चतुर्थी खूप खूप शुभेच्छा सर्वांना. मी आणि सोनाली जातोय मार्केटमध्ये गणपती बाप्पा दर्शनाला. तर चला मग बघू. इथे बघा मित्रांनो, मार्केटमध्ये आलो आम्ही गणपती बाप्पा दर्शनाला. चतुर्थी आहे ना आज. काकाचा फोन. तर बघा मित्रांनो, सोनाली पूजा करते गणपती बाप्पाची. आता हार वगैरे आणले येताना. हे बघा इकडे हार. आता फोटोची घर काय म्हणजे देवाची पूजा झालेली आहे. आता फक्त फोटो पूजा करते गणपती बाप्पाचं. हे बघा, मम्मीनं भाजी घेतली आहे. मेथी आहे, वांग आहे, पालक, चुका, भरपूर भाजी घेतलीत आज. तर बघा, गणपती बाप्पाचे फोटो आणि इकडं आमचे ग्रामदेव सोलापूरचे सिद्धेश्वर महाराज यांच्या मंदिराचा फोटो आहे. वरती देवाचा फोटो पण आहे बघा. आता वाजले सकाळचे 9:30. नैवेद्यासाठी राजगिरी लाडू आणि मोदक आणलेत आज येताना आम्ही दोघे. इकडे बघा, शिवमहापुराण कथा चालू आहे. पप्पा महापुराण ऐकत बसलेत. आता सुरुवात झाली. आम्ही देवाला जाऊन येऊस आईने शाबू खिचडी केली. हे बघा, शाबू खिचडी आहे, दही. तर या सगळेजण मित्रांनो फराळ करायला. तर मित्रांनो, आत्ता चालू आहे घरी, फ्रेश झालो आहे. तर आता वाजले रात्रीचे 9:30. हे बघा, तर त्या चतुर्थीमुळे गणपती बाप्पाची आरती करायची बाकी आहे आता. चला मग करू.
सुंदर ओटी सिंदुराची, कंठी गळती माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, चरणी मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव रत्नखचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशर, हिरे मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया.
जय देव. जय देव
जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, चरणी मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सर्व सोंग वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकट निवारी निर्वाण वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, चरणी मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
मोरया.
तर मित्रांनो, आता जेवण करतोय. या सगळे जेवायला. हे बघा, सगळे बसलेत, मम्मी पप्पा पण बसले तिकडे. तर चला, इथेच ब्लॉग एंड करतोय. Bye bye, Jai Maharashtra, good night. भेटू नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा.